जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सच्या वतीने सहावा आदर्श माता पुरस्कार नऱ्हे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी मुंबईच्या पोलीस आयुक्त अश्विनी सानप, महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण, सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला, कर्नल महादेव घुगे, राहुल जगताप, पूजा पारगे, प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशीला चव्हाण, पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. साडी, श्रीफळ, पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्काराचे यंदा सहावे वर्ष असून संस्थेच्या खजिनदार सुरेखा सुधाकरराव जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष सोहळा आयोजित करण्यात आला होता.
आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरते एवढी एवढे शब्द नाहीत कुठे. आईवरती लिहिण्यास इतपत नाही माझे व्यक्तित्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे आई म्हणजे पाटी, जीवन हे काम तर आई म्हणजे सुट्टी, आई म्हणजे मंदिराचा उंच उंच कळस, आई म्हणजे अंगात अंगणातली पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजणारी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आरोळी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. आपण सगळे मान्यवर या आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आला, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि परत एकदा आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि
येऊन इतका आनंद झालाय की माझ्या जीवनात एक आज आ- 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 खूप आनंदाचा क्षण आला आहे असं मला वाटलं. सुरेखाताईंच्या बर्थडे निमित्त आम्हाला इथे आदर्श माता पुरस्कार देऊन गौरवलं म्हणून जाधवराव इन्स्टिट्यूट यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते.
पोलीस दलामध्ये मी काम करते, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मी पाहत असते. प्रत्येक माता आपल्या मुलाला किंवा मुलीला आदर्शच घडवण्याचा प्रयत्न करत असते. कुठल्याच मातेला असं वाटत नाही की आपला मुलगा वेगळ्या प्रकारच्या किंवा समाजाला अहितकारी होईल अशा प्रकारच्या वा-, वाटेवर चालावा. तरी देखील काही प्रवृत्ती त्या प्रकारच्या वाटेवर चालतात तेव्हा त्या मातेला अतिशय दुःख होत असेल.
की आईवरती प्रेम करणारे नाहीतर आजकाल बघतो आपण, थोडीशी मुलं हुशार झाली, थोडे दोन तीन मिनिटं बोलणार मी आईवरती बोलायचं बोलू ना, थोडीशी मुलं मोठी झाली, थोडेसे पैसे झाले की तू जा नोकरी करू शकता. इतके आपल्याकडे समाजात, आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी वाईट लोक फार नाही आहेत, पण तरी त्यांना लगेच ग येतो, गची बाधा येते, कुठे लग्न नोकरी लागली साठ सत्तर हजाराची की बायकोला घेऊन दुसरं घर करायचं, मग आईला कधीतरी पाहुण्यासारखं बोलवायचं. बरेच लोक म्हणतात आम्ही अमेरिकेला गेलो, का गेलो मला माहिती आहे अमेरिकेला आई वडिलांना का घेऊन जातात ते. डिलिव्हरी करतात तिथे आहे ना अठरा रुपये अठरा डॉलर पर तासाचे रेट आहे, म्हणून आई वडिलांना चार महिने घेऊन जातात, दोनदा दोन वर्ष घेऊन जातात, नंतर न घेऊन जाणारी मुलं पण मी पाहिली. आणि जेव्हा अशा परिवारात राहतो मी तुमच्या लोकांना बाकी काही सांग.
आईची छाप डोक्यावर असल, ज्याला आई नाही त्याला काही नाहीये. आई पाहिजे. आई टाळ्याला गिनती करते का? नाही. बाप असे हे ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांची छाप असल त्या मुलांना केव्हाच कमी पडणार नाही. पण कळतं पण वळत नाही. ताई, तुमच्या मुलाचं कौतुक करा तेवढं थोडं आहे. आणि त्याच्या तुमच्या कौतुकावर आज तुमच्या मुलांनी तुम्ही जे संस्कार पेरले, रुजवले, तो आदर्श घेतला. संपत्ती कमी असो.
असतात ते नेहमी वेगळे असतात. मग ते संस्कार काकलानींना मिळालेले असो, जगतापांना मिळालेले असतील, का सुनील चव्हाणांना मिळालेले असतील, आमच्या शार्दूलला मिळालेले असतील. म्हणून मी या सगळ्या आयांना संस्कारांचं पॉवर हाऊस समजतो. संस्कार आणि विचारांचं पॉवर हाऊस. कुठलाही चांगला माणूस जर घडवायचा असेल तर त्याला तीन गोष्टीची शार्दूल आवश्यकता आहे. तुझं भाषण खूप टचिंग होतं. तू आईच्या अनेक आठ म्हणजे त्यांच्या आजाराच्या आठवणी सांगितल्या, परंतु कुठलीही आई मुलाला घडवत असताना नुसता मुलगाच घडवत नाही, कुटुंब घडवते, समाज घडवते.
म्हणजे न बोलता अत्यंत चांगल्या पद्धतीने जी काम करते, आपल्या मुलाला घडवते आणि मुलगा आईच्या सत्काराच्या वेळेला हजर राहतो, याच्यामध्येच आई आईचं आणि मुलाचं प्रेम हे लक्षात येतं. कारण ज्या मुलाला आईविषयी प्रेम नाही तो हजर राहणार नाही, येणार नाही, वेळ देणार नाही, हे लक्षात ठेवा.